हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये सर्वांचं स्वागत. हे पहा, आपल्याला आज मटरची उसळ बनवायची आहे, वाटाण्याची उसळ बनवायची आहे. त्यासाठी वाटाणे मी पहिल्यांदा परतून घेणार आहे थोडं तेल घालून, म्हणजे पटकन मऊ होतात, पटकन भाजी पण शिजते. हिरव्या वाटणात आपल्याला वाटाणा बनवायचा आहे, मग म्हणजे वाटाण्याची उसळ बनवायची आहे. थोडंसं तेल घालून मी परतून घेते. हे पहा, वाटाणे परतेपर्यंत आपण आता वाटण करून घेऊया. आपले वाटाणे परतेपर्यंत आपण वाटण करून घेऊया. तर खोबरं घालूया. ओलं खोबरं घेतलं आहे मी, न परतता म्हणजे न भाजता. त्याच्यात आलं घालूया. 4 मिरच्या घातल्यात मी हिरव्या, तर जास्त तिखट म्हणून 4च घातलेले आहे. लसूण पाकळ्या घातल्या 10-12, कढीपत्त्याची 6-7 पाने घातली आहे आणि कोथिंबीर भरपूर घातली आहे. आता आपण हे मिक्सरमध्ये एकदम बारीक पेस्ट करून घेऊयाची. हे पहा, आता सॉफ्ट व्हायला लागले आहेत वाटाणे. हे बघा, मी वाटाणे असं वाटून घेतलेलं आहे. 3-4 मिनिटं झालेले आहेत आपल्या वाटाण्याला तेलामध्ये परतताना. आणि असं बघा, आता सॉफ्ट झालेले आहे, एकदम फ्रेश वाटाणा आहे. आता आपले वाटाणे झालेले आहे, ते काढून घेते मी. आता वाटाणे आपण आता परतून घेतले चांगले भाजून. आता पुन्हा थोडं तेल घालूया. तेल गरम होऊ देऊया. वाटाणे असे छान परतून झालेले आहेत आपले, त्याला छान असा गोड वास सुटलेला आहे. आता आपलं तेल गरम झालेलं आहे, त्यात मोहरी जिरं घालून घेऊया आपण. आता जिरं मोहरी तडतडली की आपण कांदा घालून घेणार आहोत. बारीक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे मी, एक मोठा कांदा. चांगलं परतून घेऊया आपण, ट्रान्सपरंट होईल इतपत. हे पहा, आपण वाटाणा परतून घेतला तरी कलर बघा कसा छान हिरवागार जसाच्या तसा राहिलेला आहे. आता कांदा होत आलेला आहे आपला. एकदम मी करते ह्या पद्धतीने तुम्ही वाटाण्याची उसळ करून पहा हिरव्या वाटणातील, खूप टेस्टी होते.
आता वाटाण्याचा सीझन चालू आहे, त्यामुळे बाजारात भरपूर असा चांगला वाटाणा येत आहे फ्रेश. हे बघा, कांदा आपला ट्रान्सफर झालेला आहे. जास्त नाही करायचं आपल्याला तांबूस वगैरे. आता हिरवं वाटण आपण जे वाटण केलेलं आहे ते घालून घेऊया. ते पण आपल्याला तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे, कारण आपण ओलं खोबरं घातलं आहे न भाजता. चांगलं एक 2-3 मिनिटं आपण चांगलं वाटण परतून घेऊया तेलामध्ये. हे पहा, आपलं वाटण चांगलं परतून झालं आहे, छान असं त्याला तेल सुटायला लागलेलं आहे. आता त्यात आपण थोडे मसाले घालूया. हळद पावडर घालूया, थोडीशी धना पावडर घालूया. आता आपण हे परतून घेतलेले वाटाणे पण घालून घेऊया, व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपण याच्यामध्ये कोमट पाणी घालणार आहोत, म्हणजे छान चव पण येते आणि पटकन पण शिजतं. हे पहा, तुम्हाला कितपत पातळ घट्ट करायचं त्यानुसार तुम्ही पाणी घालू शकता. हे पहा, अजून वाटाणे शिजेपर्यंत अजून थोडं घट्ट असा रस्सा होईल. हे पहा, आता चवीनुसार आपण मीठ घालून घेऊया. आणि थोडीशी साखर घालायची पाव चमचा, कारण वाटाण्याचा जो उग्रवास असतो ना तो आपण परतल्यामुळे गेलेलाच आहे, पण तरी पण थोडंसं काय राहिलं असेल तर आपण थोडीशी साखर घालूया. आणि आता चांगली उकळी घेऊन 3-4 मिनिटं आपण शिजून देऊया. हे पहा, खूप छान लागते, टेस्टी लागते उसळ चांगली वाटाण्याची. एकदा करून पहा, लाईक शेअर आणि कमेंट करा, म्हणजे तुम्हाला माझे रोजचे व्हिडिओ पाहायला मिळतील सबस्क्राईब केल्यावर. आता आपण शिजून देऊया. आता झाकण ठेवून शिजून देऊया.
हे पहा, आपली वाटाण्याची उसळ तयार झालेली आहे. कलर पण पहा किती छान आलेला आहे. हे पहा, मऊ असे असे सॉफ्ट असे आपले वाटाणे पण शिजलेले आहे. 5-6 मिनिटं लागले त्याला आणि खूप टेस्टी पण लागते. एकदा करून पहा. वाटाण्याच्या उसळीची रेसिपी तयार.